साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त मुंबई येथे All India S C S T Employees Welfare असोसिएशनचे अध्यक्ष पराग रामटेके यांना जनजागृती व समाज प्रबोधन कार्य समितीचे अध्यक्ष राकेश गायकवाड यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची कादंबरी भेट देऊन त्यांचा सत्कार केला. त्यावेळेस संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. राकेश गायकवाड हे गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक उपक्रम राबवतात. पालघर, वाडा, जव्हार, मोखाडा यांसारख्या आदिवासी दुर्गम भागात ते सामाजिक उपक्रम राबवत आहेत. तसेच ते जादूचे प्रयोग देखील राबवतात. गेली अनेक वर्ष ते विविध ठिकाणी जादूच्या कार्यक्रमातून अंधश्रद्धा निर्मूलनाचे काम करतात. साहित्यकार अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीदिनी राकेश गायकवाड यांनी पराग रामटेके यांची भेट घेत त्यांना अण्णाभाऊ साठे यांची कादंबरी भेट देऊन त्यांचा सत्कार करत संस्थेबाबत माहिती दिल्याचे राकेश गायकवाड यांनी यावेळी सांगितले.